मयूर शिंदे दिग्दर्शित बाबू चित्रपट येत्या 2 ऑगस्ट रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार असून अंकित मोहन, नेहा महाजन आणि रुचिरा जाधव यांची प्रमुख भूमिका असणाऱ्या या चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा आहे. नुकताच या चित्रपटाचा पोस्टर आणि सॉन्ग लाँच सोहळा पुण्यात दिमाखात पार पडला. यावेळी बाबू म्हणजेच अंकित मोहन याच्या 25 फूट भव्य पोस्टरचे अनावरण करण्यात आले. तर चित्रपटातील टायटल साँगही या दरम्यान लाँच करण्यात आले. या सोहळ्यात अंकित मोहनने जेसीबीवरून जबरदस्त एंट्री करत टायटल साँगवर धमाकेदार परफॉर्मन्स सादर केला. ढोल, ताशे, टाळ्या, शिट्ट्यांच्या जल्लोषात उपस्थितांनीही त्याला उत्स्फूर्त साथ दिली. या दिमाखदार सोहळ्यात बाबूमधील कलाकारांसह दिग्दर्शक मयूर शिंदे, निर्मात्या सुनीता बाबू भोईरही उपस्थित होत्या.
Red red and red, so that means he is a hero, I am a heroine of the film. आणि मी सुप्रिया हे कॅरेक्टर प्ले करते, म्हणजे बाबूचं पहिलं प्रेम. आणि बाबू म्हणजे प्रेम, बाबू म्हणजे ॲक्शन, बाबू म्हणजे धमाल, बाबू म्हणजे मस्ती, बाबू म्हणजे सगळं काही, बाबू म्हणजे तुम्ही, बाबू म्हणजे आम्ही. आणि त्यामुळे बाबू हा फक्त आमचा नाही तर हा आपल्या सगळ्यांचा सिनेमा आहे आणि 2 ऑगस्टला रिलीज होतो आहे चित्रपटगृहामध्ये. I am damn sure प्रेक्षक याचा एकही मुमेंट मिस नाही करणार आणि ते असं नाही होणार की त्या मुमेंटला रिलेट नाही करणार. They will connect to each and every moment of the film आणि this film will म्हणजे कॅरी देम थ्रू आउट. म्हणजे त्या पहिल्या मुमेंटपासून, राईट, जेव्हा पिक्चर संपतोय, पिक्चर संपल्यानंतर सुद्धा, म्हणजे क्लायमॅक्सला सुद्धा ट्विस्ट वगैरे, ते मी सगळं काही बोलत नाही आता, पण त्यानंतर सुद्धा चित्रपट घेऊन जाणार आहेत प्रेक्षक स्वतःसोबत.
बस बस रुचिरा बस,
आणि yes, that's what our film is all about.
तुझं फेवरेट गाणं किंवा यातलं काय फेवरेट असा आहे प्रसंग, ते थोडं सांगशील?
Yes, definitely. म्हणजे आत्ता जे सॉन्ग लॉन्च झालं आहे ते तर माझं फेवरेट आहेच बाबू, पण त्यामध्ये मी नाही आहे अनफॉर्च्युनेटली, पण मी आज नाचून पूर्ण वसूल करून घेतलं आहे. आणि आमचं सुद्धा दोघांचं एक सॉन्ग आहे फ्युचर बायको, I am waiting for that song. ते माझं सगळ्यात आवडतं गाणं आहे, कारण त्यावर आम्ही खूप धमाल नाचलो आहे.
ये सब बता देगी.
नहीं, नेक्स्ट गाना वही आने वाला.
नाही, नेक्स्ट गाणं तेच येणार आहे, त्यामुळे ते माझं फेवरेट गाणं आहे.
हाँ, फ्यूचर बैक.
मी गाणं म्हटलं, लिरिक्स, मी टोन नाही सांगितलं, ट्यून नाही सांगितलं.
हाँ, Correct correct.
So yes, त्या गाण्याची मी वाट बघते आणि प्रत्येक शूट केलेला प्रत्येक मुमेंट, मग ज्यामध्ये मी नसेल सुद्धा, तो माझा फेवरेट मुमेंट आहे सेटवर.
रुचिरा जी ने सब कुछ बोल ही दिया है और इनके में रेसिपी में तड़का डालने के लिए मैं सब इतना कह सकता हूँ कि बाबू एक इमोशन है जैसे आप देखते हैं, हम किसी को बहुत प्यार से किसी भी इमोशन में बुलाते हैं, ए बाबू, ए सोना बाबू, ए बाबू, ए बाबू, तो वो हर इमोशन जो आम जनता है ना, वो अपने हर इमोशन से रिलेट करेगी इस फिल्म को, because it's a complete recipe. और मेरे अंदर बहुत उत्सुकता है बताने की कि फिल्म क्या है, बट मुझे पता है प्रोड्यूसर डायरेक्टर दोनों मेरे साथ खड़े हैं, अगले प्रमोशन में नहीं लेके जाएंगे ना, मेरी 25 फीट की स्टैंड ही लगेगी। तो इससे अच्छा है कि मैं सिर्फ इतना ही बोलूँ, धन्यवाद। प्लीज़।
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.